माझं नाव ध्रुव आहे. आज मी खूप आनंदी होतो, कारण आज मी भारतात येत होतो. माझा जन्म अमेरिकेत झाला होता आणि मी तिथेच लहानाचा मोठा झालो होतो. अनेक वर्षांपूर्वी माझ्या पप्पांचे जेव्हा लग्न झाले तेव्हा ते व्यवसायाच्या निमित्ताने अमेरिकाला गेले होते. तिथे गेल्यानंतर त्यांनी माझ्या आजोबांची कंपनी इतकी यशस्वी केली की आजोबांनी अमेरिकेतील सारा व्यवसाय माझ्या पप्पांच्या हवाली केला. माझे पप्पा आजोबांचे सर्वात लहान मुलगे होते. माझ्या पप्पांच्या मोठ्या भावाचा व्यवसाय इथेच भारतात होता. आपल्या तरुणपणी माझे पप्पा खूप बेजबाबदार असायचे. त्यामुळे आजोबांनी त्यांचे लग्न लावून दिले. लग्नानंतर पप्पांवर जबाबदारी आली आणि त्यांनी आपली बेजबाबदारी विसरली. माझ्या आजोबांनी माझ्या पप्पांना व्यवसायाच्या निमित्ताने अमेरिकेला पाठवले. तिथे गेल्यानंतर तिथला सारा व्यवसाय पप्पांनी आपल्या हातात घेतला. मग एक दिवस असा आला की पप्पांना तिथून परत यायची इच्छाच झाली नाही. त्यांनी माझ्या मम्मीलाही तिथेच बोलावून घेतले आणि अशा प्रकारे अमेरिकेत पप्पांचा छान व्यवसाय झाला. मग माझा जन्म झाला तेव्हा आजोबा आणि आजी खूप आनंदी झाले होते. माझ्या मम्मी पप्पांना जगण्याचे कारण मिळाले होते. मी माझ्या मम्मी पप्पांचा एकुलता एक मुलगा होतो. माझ्या जन्मानंतर मम्मी पुन्हा आई होऊ शकली नाही. माझी मम्मी आणि पप्पासाठी मीच पुरेसा होतो. त्यामुळे त्यांनी पुन्हा कधी मूल होण्याचा प्रयत्नही केला नाही किंवा मम्मीचा डॉक्टरांकडून इलाजही करवला नाही. त्यांच्या जीवनात माझ्या रूपात भरपूर आनंद आला होता आणि हळूहळू मी मोठा होऊ लागलो. अमेरिकेतच माझं संगोपन झालं. माझी आई भारतीय असल्यामुळे तिने मला भारतीय संस्कृतीनुसारच संस्कार दिले होते. अमेरिकेत राहूनही मला माझ्या देशाचे संस्कार चांगले माहीत होते. मला बघून कोणीही असं म्हणणार नाही की माझं संगोपन अमेरिकेत झालं आहे. मी अमेरिकेतच शिक्षण पूर्ण केलं आणि हळूहळू माझे पप्पा यांच्या व्यवसायात गुंतलो. असेच अनेक वर्ष गेली. माझं वय बावीस वर्ष झालं आणि आता मला माझ्या आजी आजोबाला भेटायची इच्छा होऊ लागली होती. काहीसे हेच त्यांचे देखील हाल होते. मला भारतात जाऊन तिथल्या लोकांना भेटायचं होतं, कारण माझ्या जन्मानंतर मी माझ्या आजोबा आजीला फक्त व्हिडिओ कॉलवरच पाहिलं होतं. प्रत्यक्षात माझी त्यांच्याशी कधीच भेट झाली नव्हती. पण माझ्या मनात त्यांच्यासाठी प्रेम अगदी तसंच होतं जसं ते माझ्यासमोर राहत असतील का कोणास ठाऊक, पण मी त्यांना भेटण्यासाठी खूपच आतुर होऊ लागलो होतो. त्यांनीही वारंवार माझ्या आईवडिलांना सांगितलं होतं की आम्ही आमच्या नातवाला भेटलेलो नाही. त्यांचा खूप आग्रह करण्यावर वडील मला भारतात पाठवण्यास तयार झाले. मलाही भारतात जाऊन सगळ्यांना भेटायचं होतं. बघायचं होतं की भारत कसा आहे आणि तिथले लोक कसे आहेत. यापूर्वीही मी अनेक वेळा भारतात जाण्याचा प्रयत्न केला होता, पण कधी काही इमर्जन्सी यायची तर कधी अशी काही अडचण यायची ज्यामुळे मी जाऊ शकत नव्हतो. पण आता मी ठरवलं होतं की मला भारतात जाऊनच राहायचं आहे आणि माझे आजोबा आजी माझी तिथे वाट पाहत होते. मी माझ्या मम्मी पप्पांना निरोप देऊन फ्लाईटमध्ये बसलो आणि माझ्या नातेवाईकांना भेटण्यासाठी खूप उत्साहित होतो. आमच्या जवळपास सगळेच नातेवाईक भारतात होते, पण मला सगळ्यात जास्त प्रेम करणारे माझे आजी आजोबा होते, ज्यांच्याशी माझे रोज फोनवर बोलणं व्हायचे. लहानपणापासूनच मी त्यांना सोशल साईटवर पाहिलं होतं. आता मला त्यांना प्रत्यक्षात भेटायचं होतं, त्यांचं प्रेम मिळवायचं होतं आणि अखेर मी भारतात पोहोचलो. इथे आल्यावर मला माझ्या देशाचा सुवास जाणवला होता, कारण मी माझ्या पप्पांचं रक्त होतो आणि माझ्या पप्पांचाही जन्म या देशाच्या मातीमध्ये झाला होता. मला एअरपोर्टवर घ्यायला माझ्या ताऊजी आणि त्यांचा मुलगा आले होते. त्यांनी आनंदाने मला मिठी मारली. जेव्हा मी घरी पोहोचलो तिथे माझ्यासाठी खूप छान व्यवस्था केली गेली होती. माझं स्वागतसुद्धा खूप छान पद्धतीने केलं गेलं होतं.
आजोबा आजी तर मला बघून जणू वेडेच झाले होते. त्यांनी मला मिठी मारली, खूप आनंदित झाले, भरपूर आशीर्वाद दिले आणि खूप प्रेम केलं. मी सुद्धा त्यांचं प्रेम मिळवून खूप आनंदी झालो होतो. मी इथे चार पाच महिन्यांसाठी आलो होतो. मी ठरवलं होतं की मी आरामात माझ्या आजोबा आजीसोबत आणि बाकी सगळ्या नातेवाईकांसोबत खूप वेळ घालवून जाईन आणि काही चांगल्या आठवणी परत घेऊन जाईन. शेवटी आयुष्यात पहिल्यांदाच मी भारतात आलो होतो आणि नंतर कधी येईन याचा काही भरवसा नव्हता. पण माझे आजोबा आजी असं म्हणायचे की तुझे पप्पा आणि मम्मी तिथे गेल्यापासून कधीच परत आले नाहीत. आता आम्ही तुला परत जाऊ देणार नाही. तू एकदा इथे आलास तर आता आमच्यासोबतच राहा. पण तसं कसं होईल? मी माझ्या मम्मी पप्पांशिवाय राहू शकत नव्हतो आणि मम्मी पप्पाही इथे येऊ शकत नव्हते, कारण माझ्या पप्पांचा संपूर्ण व्यवसाय अमेरिकेत होता. इथे आल्यावर त्यांचं नुकसान झालं असतं. आजोबा आजीच्या घरी येऊन मी खूप आनंदी झालो होतो. माझे ताऊजी आणि त्यांचं कुटुंब वेगळ्या घरी राहत होतं, तर आजोबा आजी वेगळ्या घरी राहत होते. खरं तर आजोबा आजींच्या घरी खूप नोकर होते, पण तरीसुद्धा मला असं वाटत होतं की या वयात आजोबा आजींचं घरी एकटं राहणं योग्य नाही. माझे ताऊजींवर तक्रार होती की ते त्यांच्या आईवडिलांना सोडून वेगळं घर का बांधून राहत होते. हे घर खूप मोठे होते. ते इच्छित असतील तर इथेच आपल्या आईवडिलांसोबत राहू शकले असते. मी आजीला म्हटलं, तुम्ही दोघं इथे एकटे का राहता? तर आजी म्हणाली, बाळा, माझ्यासाठी तुझ्या आजोबांची साथ आणि तुझ्या आजोबांसाठी माझा साथच पुरेसा आहे. आम्ही दोघं म्हातारे नक्की झालो आहोत, पण एकमेकांवर आजही खूप प्रेम करतो. त्यांचं बोलणं ऐकून मला खूप आनंद झाला, कारण माझी मम्मी सांगायची की आपल्या देशातले लोक एकमेकांवर खूप प्रेम करतात आणि ती गोष्ट मला माझ्या आजोबा आजीकडे पाहून स्पष्ट दिसत होती. नंतर आजीने मला सांगितलं की शेजारच्या घरात त्यांच्या काही शेजारी राहतात. ते मध्यमवर्गीय कुटुंब आहे. त्यांची मुलगी ईशा खूप चांगली आहे. कधी कधी ती तुझ्या आजोबा आजीची सेवा करण्यासाठी येते. कधी काही चांगलं बनवते आणि त्यांना द्यायला येते, तर कधी आजींचे पाय दाबायला येते. मी विचार केला, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. शेजारी लोकही एकमेकांवर खूप प्रेमाने वागतात. आजी म्हणाली, हो बाळा, मुलगी खूप चांगली आहे, देव तिचं भलं करो. सध्या मी माझ्या आजी आजोबांच्या घरीच थांबलो होतो. रात्रीची वेळ होती तेव्हा अचानक घराच्या दरवाजाची बेल वाजली. मी दरवाजा उघडायला गेलो तर पाहिलं की एक तरुण आणि सुंदर मुलगी दरवाजावर उभी होती. मला वाटलं ती घरातील नोकराणी आहे. मी तिला निरखून पाहिलं. ती मला विचारू लागली, तुम्ही कोण आणि इथे एवढ्या रात्री काय करत आहात? तिने मला पहिल्यांदा पाहिलं होतं. मी म्हटलं, हे माझं घर आहे. ती म्हणाली, नाही, इथे तर म्हातारे काका काकू राहतात. त्यांचा एक मुलगा अमेरिकेत आहे आणि दुसरा मुलगा शेजारच्या घरात राहतो. तुम्ही कोणत्या मुलाचे आहात? ती कमरेवर हात ठेवत बोलली. मी तिला सांगितलं की मी त्यांच्या अमेरिकेतील मुलाचा मुलगा आहे. ती माझं बोलणं ऐकून हसायला लागली आणि म्हणाली, अरे एवढं गुंडाळून बोलण्याची काय गरज आहे? हेही सांगू शकतोस की तू त्यांचा नातू आहेस. असं म्हणत ती मला हाताने मागे करून आत गेली. मी पाहिलं होतं की तिच्या हातात एक प्लेट होती. मला कळेना की ही मुलगी कोण आहे आणि तिच्या मागे मागे आत गेलं. ती माझ्या आजीच्या जवळ जाऊन बसली आणि म्हणाली, आजी, मी तुमच्यासाठी स्वतःच्या हाताने बदामाचा हलवा बनवून आणला आहे. तिचं बोलणं ऐकून आजीच्या चेहऱ्यावर हसू आलं आणि आजी मला पाहून म्हणाली, बघ बाळा, मी तुला सांगितलं होतं ना शेजारच्या मुलीबद्दल, ही तीच आहे. हिचं नाव ईशा आहे. ही खूप चांगली मुलगी आहे. ती आमची खूप काळजी घेत असते. तेव्हा माझ्या डोक्यात विचार आला, तर ही ती मुलगी आहे आणि मला चुकीचं वाटलं होतं की ती कुठली नोकराणी तर नाही.
मला स्वतःवर हसू येऊ लागलं. आजीने मला तिची ओळख करून दिली आणि म्हणाली, हा माझ्या अमेरिकेतील मुलाचा मुलगा आहे. आजच आम्हाला भेटण्यासाठी अमेरिकेतून आला आहे. ती आजीचं बोलणं ऐकून हसली आणि म्हणाली, हो, माझी यांच्याशी दरवाजावरच भेट झाली आहे. तिने आजीला प्लेटमध्ये हलवा काढून दिला आणि म्हणाली, आजोबा झोपलेत का? मी त्यांना हलवा देऊन येते. आजी म्हणाली, हो बाळा, त्यांनी औषध घेऊन झोप घेतली आहे. त्यांना त्रास देऊ नकोस. जर ते जागे झाले तर बोलता बोलता खूप उशीर होईल. बरं, तू ध्रुवला पण हलवा दे. तिने माझ्यासाठी प्लेटमध्ये हलवा काढून दिला आणि माझ्या दिशेने वाढू लागली. मी हलव्याकडे एक नजर टाकली तर त्यात भरपूर साजूक तूप दिसत होतं. मी म्हणालो, तुम्ही लोक एवढं ऑइली अन्न खाताय? तर ती म्हणाली, हे तेल नाही, साजूक तूप आहे. आमच्याकडे तर असंच अन्न बनतं. शेवटी शरीर चांगलं राहायला अन्न चांगलं असावं लागतं. तुमच्यासारखं नाही, असं पातळ पातळ हाड आणि अशक्त शरीर घेऊन तुम्ही अमेरिका सोडून भारतात आलात. तिचं बोलणं ऐकून मी स्वतःकडे पाहिलं आणि म्हणालो, खरंच का माझं शरीर असं पातळ आणि अशक्त आहे? मी म्हणालो, मी तुझं बोलणं समजलो नाही. तर ती हसायला लागली आणि म्हणाली, असं काही नाही, मी फक्त थट्टा करत होते. तुम्ही हे खा, चवीला खूप छान आहे. मी चमच्यानं हलवा उचलला आणि चव घेतली तर त्याची प्रशंसा न करता राहू शकलो नाही. हलवा खूप टेस्टी होता. मी म्हणालो, वाव, हे तर खूप चविष्ट आहे. आजी म्हणाली, बाळा ही खूप छान अन्न बनवते. ही मुलगी तर सगळ्या कामात परफेक्ट आहे. आजी तिची खूपच स्तुती करत होती, कारण ती हसत होती. मी तिला सतत पाहत होतो, कारण ती मला खूप आवडली होती. मी विचार करत होतो, इथल्या मुली इतक्या सुंदर असतात, इतक्या चांगल्या असतात, इतकं छान अन्न बनवतात आणि इतरांची सेवा देखील करतात. काय माहीत का, पण पहिल्यांदाच तिला पाहून माझं तिच्यावर मन बसलं होतं. मी तिच्या प्रेमात वेडा झालो होतो. मग तिने गप्पा मारता मारता आजीला म्हटलं, आजी आत्ता मी निघते, खूप रात्र झाली आहे, आई बाबा माझी वाट पाहत असतील. ती दरवाजापर्यंत आली तर मी पण तिच्या मागे मागे दरवाजा बंद करण्यासाठी आलो. ती दरवाजातून मला बाय करत म्हणाली. मी तिला म्हटलं, थांब, खरंच का मी पातळ हाड आणि अशक्त शरीराचा दिसतो? माझ्याकडे पाहून ती जोरजोरात हसायला लागली आणि म्हणाली, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, मी फक्त मजाक करत होते. मी तिला विचारलं, जर असं आहे तर खरं खरं सांग, कारण मी जिम करतो, चांगली डाएट घेतो, माझ्या शरीराची खूप काळजी घेतो, पण तरीही तुझं असं म्हणणं म्हणजे मी खरंच तसा दिसतो का जसं तू म्हणालीस? ती म्हणाली, अरे तुम्ही तुमच्या मनात संशय धरला आहे. हाच तर फरक असतो तुमच्यासारख्या विदेशी लोकांचा. तुम्ही तुमच्या मनात संशय धरता. तुम्ही दिसायला खूप छान आहात, खूप हँडसम आहात, खूप गोड आहात. मी तर फक्त मजा करत होते, असं म्हणत ती पलटून निघून गेली. पण का माहीत नाही, मला तिच्या स्तुती करण्याचा अंदाज खूप आवडला. मी खोलीत आलो आणि आरशात स्वतःला पाहून तिच्या स्तुतीत सांगितलेले एक एक शब्द स्वतःवर अनुभवत होतो. ती मुलगी मला खूप आवडली होती आणि जेव्हा मी रात्री पलंगावर आडवा पडलो तेव्हा तिचा चेहरा माझ्या डोळ्यांसमोर पुन्हा पुन्हा येत होता. मला माहीत नाही आमच्यात असं काय कनेक्शन होतं की मी तिला पाहिल्यावर पहिल्या नजरेतच वेडा झालो होतो. मला काही कळत नव्हतं माझ्याबरोबर असं का होत होतं. दुसऱ्या दिवशी माझ्या काकाचा मुलगा मला न्यायला आला होता, कारण तोच मला आमच्या शहरातील काही खास ठिकाणं दाखवणार होता आणि मग संपूर्ण दिवस माझा फिरण्यात निघून गेला होता. रात्री मी आजी आजोबाच्या घरी प्रवेश केला तेव्हा पाहिलं की आज ईशा आली होती आणि माझ्या आजीचे पाय दाबत होती. ईशाला पाहून मला खूप आनंद झाला. तिचा चेहरा पाहून मला एक वेगळाच आराम मिळाला होता.
आजही आमच्यात थोड्याफार गप्पा झाल्या होत्या. ती खूप हसतमुख, मजेदार स्वभावाची मुलगी होती. हळूहळू आमच्या गप्पा वाढू लागल्या आणि मला तिच्याशी बोलायला खूप आवडू लागलं होतं. मी आजीला तिचं खूप कौतुक करायचो, तर आजोबा पण तिला त्यांच्या मुलीसारखं मानायचे. माझं इथे राहून एक महिना झाला होता आणि या एका महिन्यात मला का माहीत नाही पण ईशाची सवय झाली होती. ती माझी चांगली मैत्रीण बनली होती. मी आईवडिलांशी बोलायचो तर ते म्हणायचे की आम्हाला तुझी खूप आठवण येत आहे, तुझे तिथले दिवस कसे जात आहेत. मी त्यांना सांगायचो की मला पण तुमची खूप आठवण येते, माझं इथे खूप छान चाललंय, वाटतंय की कधीही परत जाऊ नये, हे ठिकाण खूप छान आहे. बाबा म्हणायचे की चार महिने पूर्ण होताच तुला इथे यावं लागेल आणि नंतर तुझा व्यवसाय पाहावा लागेल. ईशा प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आजी आजोबांच्या घरी येत असे. मी ठरवलं होतं की आता तिला प्रपोज करेल, कारण भारतीय मुलींबद्दल मी ऐकलं होतं की त्यांचे आईवडील त्यांचे शिक्षण पूर्ण होताच लग्नाच्या तयारीला लागतात. आणि ईशा सांगत होती की तिच्या शिक्षणाचं हे अंतिम वर्ष चालू आहे, त्यानंतर ती पुढे शिकणार नाही. मी ठरवलं होतं की या वेळेत तिला प्रपोज करावं. मी ठरवलं होतं की उद्या ती जेव्हा येईल तेव्हा मी तिला प्रपोज करेल. पण आश्चर्याची गोष्ट अशी होती की ती दुसऱ्या दिवशी आलीच नाही. मग मी दोन तीन दिवस तिची वाट पाहिली. मी वारंवार आजी आजोबांना तिच्याबद्दल विचारत होतो. ते लोक म्हणत होते की ती कुठेतरी गेली असेल किंवा कशात तरी अडकली असेल म्हणून ती आली नसेल, नाहीतर ती तर आम्हाला विचारपूस करायला वारंवार येत असते. पण या दरम्यान मला ईशाचा अजिबात संयम होत नव्हता, म्हणून मी कुठल्या तरी निमित्ताने ईशाच्या घरी गेलो. मी तिचं घर पाहिलं होतं. माझ्या आजी आजोबाच्या घरापासून चार घरं सोडून ईशाचं घर होतं. मी जेव्हा तिच्या घराचं दार वाजवलं तेव्हा तिच्या धाकट्या बहिणीनं दार उघडलं. ती मला पाहून चकित झाली आणि म्हणाली, तुम्ही कोण? मी तिला सांगितलं की मी समोरच्या बंगल्यातून आलो आहे. ती समजली. मी तिला ईशाबद्दल विचारलं. ती म्हणाली की आज ताईची तब्येत ठीक नाही आहे. एवढ्यातच तिच्या आईचा आवाज आला आणि ती दाराजवळ आली. मला पाहून तिने विचारले, हा कोण आहे? ईशाच्या बहिणीने त्यांना माझ्याबद्दल सांगितलं तेव्हा त्या थोड्या घाबरल्या आणि म्हणाल्या, बेटा तू दारात का उभा आहेस? लवकर आत ये. ती आपल्या मुलीला ओरडू लागली, तू यांना दारात का उभं ठेवलं? आत का नाही बोलावलं? तुला माहीत नाही का की हा सिंघानियाजींचा नातू आहे जो अमेरिकेत राहतो? बेटा, आम्ही तुझ्याबद्दल ऐकलं आहे. तू सध्या अमेरिकेतून इथे आला आहेस, पण आमच्या घरी तुझं येणं कसं झालं? मी त्यांना सांगितलं की मला ईशाला भेटायचं आहे. खरं तर आजी तिला खूप दिवसांपासून आठवण करत आहे. तीन चार दिवस झाले ती तिकडे फिरकत नाहीये. तिची आई म्हणाली, अच्छा अच्छा बेटा, ईशाची तब्येत ठीक नाही आहे. खरं तर दोन दिवसांपूर्वी ती कॉलेजमध्ये बेशुद्ध झाली होती. त्यानंतरपासून तिची तब्येत ठीक नाही आहे. डॉक्टरने तिला आराम सांगितला आहे आणि तिला खूप अशक्तपणा येत आहे. तिचे उपचार चालू आहे. एक दोन दिवस आराम करेल आणि तिला जरा बरं वाटलं की ती येईल. ईशाच्या तब्येतीबद्दल ऐकून मी तिच्यासाठी काळजी करू लागलो. नंतर मी आजीकडे परत आलो आणि त्यांना ईशाबद्दल सांगितलं. आजीसुद्धा तिच्या तब्येतीबद्दल ऐकून चिंताग्रस्त झाल्या. मी आजीला म्हटलं, आजी तुम्ही ईशाची तब्येत बघायला जाऊन या. आजी म्हणाल्या, बेटा तू कशा गोष्टी बोलतो आहेस? मी त्यांच्या घरी कशी जाऊ शकते? मी म्हटलं, आजी ती सुद्धा तर इथे येऊन तुमची खूप काळजी घेते, तर तुम्ही तिची तब्येत विचारायला जायलाच हवं आणि मी सुद्धा तुमच्यासोबत येईल. याच निमित्ताने मी सुद्धा तिची तब्येत विचारू शकतो. आजी म्हणाल्या, मला काहीतरी वेगळं वाटतंय. मी विचारलं, आजी तुमचं काय म्हणणं आहे?
आजी म्हणाल्या, तू ईशासाठी खूपच काळजी करत नाही आहेस का? आजीचं बोलणं ऐकून मी हसू लागलो. आजी म्हणाल्या, तुला ती मुलगी आवडली का? मी अजूनही लाजत हसत होतो आणि आजी माझ्याकडे हसताना बघत होत्या. आजी म्हणाल्या, अच्छा तर ही गोष्ट आहे. ठीक आहे, मी तिच्या घरच्यांशी तुझ्याबद्दल बोलेल, पण त्याआधी मला तुझ्या आईवडिलांची परवानगी घ्यावी लागेल. असं नको व्हायला की ते तुझं लग्न अमेरिकेतल्या एखाद्या मुलीशी लावून देतील. मी म्हटलं, नाही नाही आजी, तुम्ही कशा गोष्टी बोलताय? माझे पॅरेंट्स इंडियन आहेत, त्यामुळे मी सुद्धा इंडियन मुलीशीच लग्न करणार आणि मला ईशा खूप आवडली आहे, मी तिच्याशीच लग्न करू इच्छितो. आजी म्हणाल्या, अच्छा ठीक आहे, मी बघते काय करता येईल. आजींनी माझ्या आईवडिलांशी बोलल्या होत्या आणि त्यांना सांगितलं होतं की ध्रुवने मुलगी पसंत केली आहे. माझे आईवडील या गोष्टीवर खूप खुश झाले होते, कारण माझे आईवडील अशा विचारांचे मुळीच नव्हते की ते माझं लग्न माझ्या इच्छेनुसार होऊ देणार नाहीत. त्यांनी सांगितले होते की जर आमच्या मुलाला मुलगी आवडली असेल तर तुम्ही जाऊन त्यांच्याशी नात्याची चर्चा करा, बाकीची औपचारिकता आम्ही पूर्ण करू. आईवडिलांच्या सांगण्याप्रमाणे आजी आणि माझ्या मोठ्या काकूजी ईशाची तब्येत विचारायला गेल्या होत्या आणि त्यांनी तिच्या आईवडिलांना माझ्या नात्याबद्दल सांगितलं होतं. माझ्या नात्याची गोष्ट ऐकून तिचे आईवडील घाबरले होते. त्यांना विश्वासच बसत नव्हता की त्यांच्या मुलीसाठी इतक्या श्रीमंत घरातून प्रस्ताव आला आहे. त्यांनी लगेच होकार दिला, कारण ते आमच्या संपूर्ण कुटुंबाला चांगले ओळखत होते. आजी ईशाच्या आईकडून तिचा फोटो घेऊन आल्या होत्या, ज्यामुळे माझे आईवडील देखील तिला पाहू शकतील. माझ्या आईवडिलांना ही ईशा खूप आवडली होती, कारण ती होतीच खूप सुंदर. या प्रकारे माझं ईशासोबत नातं ठरलं होतं, पण मी अजूनही तिची मर्जी जाणून घेऊ शकलो नव्हतो, कारण तिची तब्येत अजूनही ठीक नव्हती. एके दिवशी मी तिच्या लहान बहिणीशी बोललो आणि तिचा मोबाईल नंबर घेतला, कारण आम्ही दोघंही अजूनपर्यंत फक्त समोरासमोर बोलत होतो. आम्ही नंबर एक्सचेंज केले नव्हते. मी ईशाला कॉल केला आणि तिला आमच्या नात्याबद्दल सांगितलं. ईशा माझं बोलणं ऐकून का कोण जाणे आनंदी नव्हती आणि म्हणाली, मी अजून लग्न करायला तयार नव्हते, पण तू प्रस्ताव पाठवला आहेस, त्यामुळे माझ्या घरचे आता माझ्यावर लग्नासाठी खूप दबाव टाकत आहेत. मी तिला विचारलं, तू माझ्याशी लग्न का करायला तयार नाहीस? तुला मी आवडत नाही का? माझ्या प्रश्नावर ती गप्प राहिली. मी तिला विचारलं, तुला कोणी दुसरा आवडतो का? तेव्हा ती म्हणाली, नाही, मी तशी मुलगी नाही. मी म्हटलं, मग काय झालं आहे? तू काळजी करू नकोस, मी तुला खूप आनंदात ठेवीन. माझ्या आईवडिलांनी आजी आजोबाशी बोलून सांगितलं होतं की ते माझं लग्न लवकरात लवकर लावून द्यायचं ठरवत आहेत, ज्यामुळे मी माझ्या पत्नीला घेऊन लवकरच अमेरिकेला जाऊ शकतो. त्यामुळे त्यांना देखील इथे येण्याचं ठरवलं होतं. ईशाचे घरचे या नात्याने खूप आनंदी होते, त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर सर्व कामं उरकण्याचं ठरवलं होतं, कारण त्यांना हे नातं आपल्याकडून जाऊ द्यायचं नव्हतं. इकडे माझ्या लग्नाच्या तयारीला सुरुवात झाली होती. मी इथे चार महिन्यांसाठी आलो होतो, पण आता दोन महिने झाले होते. माझे आईवडील इच्छित होते की उरलेल्या दोन महिन्यात माझं लग्न व्हावं आणि मी माझ्या पत्नीला घेऊन अमेरिकेला परत जावं. माझे आईवडील जे इतक्या वर्षापासून इथे आले नव्हते, माझ्या लग्नाच्या बातमीने त्यांना इथे यावं लागलं आणि मग सगळे मिळून ईशाच्या घरी वधू घ्यायला गेले. आमच्या काही नातेवाईकांना याचं थोडं वाईट वाटत होतं, कारण आम्ही इतके श्रीमंत असून घरची सून मध्यमवर्गीय कुटुंबातून येत होती. पण मी ईशाबद्दल कुणाकडूनही काही वाईट ऐकू शकत नव्हतो, त्यामुळे मी लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं आणि माझं ईशासोबत लग्न झालं. पण मी पाहिलं होतं की ईशा खूप कमजोर झाली होती.
ईशा, जिला मी दोन महिन्यांआधी पहिल्यांदा पाहिलं होतं, आता दोन महिन्यांनंतर ती अशी दिसत होती की जणू तिच्या शरीरात काही ताकदच नाही. तिच्या चेहऱ्यावर कायमच शांतता असायची. ती वधू बनून माझ्या आजीच्या घरी आली होती. मला वाटलं होतं की कदाचित तिला या गोष्टीचा आनंद असेल, पण तिच्या चेहऱ्याचा रंग सांगत होता की ती काहीतरी कारणामुळे खूपच त्रस्त आहे. ती वधू बनून माझ्या खोलीत बसली होती. माझ्या घरच्यांनी तिला आनंदाने स्वीकारलं होतं. मी खोलीत गेल्यानंतर जसजसं आम्ही तिच्या जवळ गेलो, ती माझ्यापासून घाबरू लागली. मी तिला म्हणालो, ईशा, तू इतकी घाबरते का आहेस? जणू तू मला पहिल्यांदाच पाहिलं आहेस. तुला ठाऊक नाही की मी तुझ्यावर किती प्रेम करतो आणि मी तुला इज्जतीने मिळवलं आहे. माझं बोलणं ऐकून ती म्हणाली, तू बरोबर बोलत आहेस, पण लग्नाच्या रात्री जे घडतं ते आपल्यात होऊ शकत नाही. तिचं हे बोलणं ऐकून मी चकित झालो होतो. मी तिला विचारलं, तू असं का बोलते आहेस? आपण दोघं पती पत्नी आहोत. आपण एकमेकांसाठी परके नाही आहोत. माझ्या बोलण्यावर ती म्हणाली, कृपया माझं बोलणं समजून घे. तू मला मिळवलं आहे, पण मी तुझ्या जवळ येऊ शकत नाही. मी तिला समजावण्याचा प्रयत्न करत तिच्या जवळ गेलो आणि तिचा हात धरण्याचा प्रयत्न केला, पण ती जोरात ओरडायला लागली. मी तिला म्हटलं, शांत होऊन जा. हे तू काय करत आहेस? लोक आपल्याबद्दल काय विचार करतील? पण तिने माझं काहीच ऐकलं नाही. मी तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होतो तेव्हा ती बेशुद्ध झाली. तिची अशी अवस्था पाहून मी खूप घाबरलो होतो. मला असं वाटलं की जर घरच्यांनी तिची ही अवस्था पाहिली तर सगळे माझ्यावरच आरोप करतील, विचार करतील की पहिल्याच रात्री मी माझ्या पत्नीशी काय केलं आहे. त्यामुळे मी तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला, पण ती संपूर्ण रात्र शुद्धीवर आली नव्हती. मी तिच्या शुद्धीवर येण्याची वाट बघत जागत राहिलो आणि असंच करता करता सकाळ झाली. सकाळी जेव्हा ती शुद्धीवर आली तेव्हा मी तिला विचारलं, तुला काय झालं आहे ईशा? तू ठीक आहेस ना? ती पुन्हा घाबरली आणि माझ्यापासून दूर पळायला लागली. तिची अशी अवस्था पाहून मी खोलीबाहेर आलो. सगळे मला विचारत होते की ईशासोबत तुझी रात्रीची वेळ कशी गेली. मी सगळ्यांना दिलासा देण्यासाठी म्हणालो की सगळं ठीक होतं. कुणालाही काहीच कळू दिलं नाही. पण मला कळत नव्हतं की इतकी चांगली दिसणारी मुलगी लग्नानंतर माझ्याशी इतकी वाईट कशी वागेल. ईशा माझ्यापासून असा दूर पळत होती जणू मी तिला खाऊन टाकेन. मी जेव्हा जेव्हा तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होतो ती माझ्यापासून दूर पळत होती आणि रडायला लागायची. जेव्हा मी तिला जबरदस्ती बोलण्याचा प्रयत्न करायचो तेव्हा तिला असा घाम यायला लागायचा, जणू ती खूपच त्रस्त होती. ज्या मुलीसाठी मी आतुर झालो होतो, मला वाटत होतं की ती माझ्या आयुष्यात आनंदाचे रंग भरेल, पण ती मला एक अनोळखी व्यक्ती समजत होती. एक दोन वेळा मी पाहिलं होतं की ती आपल्या मुठीत औषध धरून बसलेली असायची. मला कधी कळालं नाही की कोणती औषधं होती, पण मला माहीत होतं की तिची तब्येत ठीक नव्हती, म्हणून मी तिला औषधांबद्दल विचारलं नाही. पण मी तिच्यावर खूप नाराज होतो. मला तिच्याकडून प्रेम हवं होतं, म्हणूनच मी तिच्याशी लग्न केलं होतं. पण ती ठीक असूनही माझ्याशी नीट बोलत नव्हती. घरातील इतर लोकांसमोर ती अगदी ठीक राहायची, पण जेव्हा माझा विषय यायचा तेव्हा ती मला आपल्या खोलीत देखील सहन करू शकत नव्हती. लग्नाच्या आधी ती माझ्याशी हसत हसत बोलायची, पण आता ती कायमच म्हणायची, ध्रुव, खोलीतून बाहेर जा, मला तुझ्यासोबत राहायचं नाही. मला ईशाकडून असं अपेक्षित नव्हतं. एका दिवशी मला ईशाच्या वाढदिवसाबद्दल कळालं, म्हणून मी तिला सरप्राईज देण्यासाठी एका हॉटेलमध्ये पार्टी आयोजित केली होती, जिथे मी काही मित्र आणि ईशाच्या कॉलेजच्या काही मैत्रिणींना बोलावलं होतं.
जरी मला त्यांच्याबद्दल फारसं माहिती नव्हती तरी मी ईशाच्या लहान बहिणीकडून सर्व माहिती मिळवली होती. मला वाटलं होतं की ती आपल्या मित्रांसोबत काही वेळ घालवेल तर तिला आनंद होईल आणि माझं सरप्राईज पाहून ती माझ्यावर इम्प्रेस होईल. पण जेव्हा मी तिला माझ्यासोबत येण्यासाठी सांगितलं तेव्हा ती तयारच झाली नाही आणि वारंवार हेच म्हणत राहिली, मला तुझ्या जवळही यायचं नाही, मला हात लावू नकोस, मी तुझ्यासोबत कुठेही जाणार नाही. बंद खोलीत ती इतक्या जोरात ओरडायची की मला तिच्यापासून घाबरायला लागायचं आणि शेवटी मी तिची कुठलीही गोष्ट मान्य करायचो. मी तिला विचारायचो, तू माझ्याशी असं का वागत आहेस? तेव्हा ती नेहमीच म्हणायची, मी लग्नासाठी तयार नव्हते आणि तू माझ्या घरी प्रस्ताव पाठवून खूप चुकीचं केलं. तुझा प्रस्ताव येताच माझ्या घरच्यांनी माझ्यावर लग्नासाठी दबाव आणायला सुरुवात केली. मी लग्नाला नकार देताच त्यांना वाटलं की माझा कोणासोबत तरी अफेअर आहे. फक्त हा गैरसमज दूर करण्यासाठी मला तुझ्याशी शांतपणे लग्न करावं लागलं. मी ईशाला म्हटलं, जर असंच आहे तर मी तुला सोडून देईल, कारण मी तुला जबरदस्ती नातं टिकवण्यासाठी मजबूर करणार नाही. माझं ऐकून ती फुटून फुटून रडायला लागली. मला काही कळत नव्हतं. जर ती मला सोडून जायचं म्हणत होती आणि मी तिला सोडायला तयार होतो तर त्यात रडण्यासारखं काय होतं? असं वाटत होतं की तिला तिच्या म्हणलेल्या गोष्टींचा खूप पश्चाताप होत होता, पण ती स्पष्टपणे मला काहीच सांगत नव्हती. मी तिच्यामुळे खूपच त्रस्त राहू लागलो होतो. मला खाणंपिणंही आवडत नव्हतं. मला असं वाटायचं की ईशाशी लग्न झाल्यानंतर मला एक नवीन आयुष्य मिळालं आहे, पण मला हे माहीत नव्हतं की ती माझ्या पुढील आयुष्याला आणखीनच कठीण बनवणार आहे. मी आता ईशाच्या वागण्यामुळे कंटाळलो होतो, कारण तिची कोणतीच गोष्ट मला समजत नव्हती. मी जेव्हा जेव्हा तिच्या सांगण्यावरून तिला सोडण्याची गोष्टी करायचो तेव्हा ती तयार होत नव्हती आणि पत्नी म्हणून तिचं कर्तव्यही पार पाडत नव्हती. मी तिच्यावर रागावू लागलो होतो. तिने बड्डेचं सरप्राईजही खराब केलं होतं. आता मला तिच्याशी बोलणंसुद्धा अजिबात आवडत नव्हतं. पण पाहण्यासारखी गोष्ट अशी होती की ती दिवसेंदिवस खूपच अशक्त होत चालली होती. तिचं शरीर इतकं कमजोर झालं होतं की हाडं स्पष्ट दिसू लागली होती. माझे मम्मी पप्पा आणि आजी आजोबासुद्धा विचारायचे की तिला नक्की काय झालं आहे. मी त्यांना नेहमी सांगायचो की मला तिच्याबद्दल काहीच माहिती नाही. एके दिवशी मी तिच्याबद्दल माहिती काढण्यासाठी तिच्या मम्मी पप्पांच्या घरी गेलो होतो. तिथं जाऊन मी तिच्या मम्मीशी बोललो आणि विचारलं की ईशाला काही मोठा आजार आहे का, कारण ती खूपच त्रस्त राहते. तिच्या डोळ्याखाली काळे वर्तुळं झाले आहेत. ती दिवसेंदिवस अशक्त होत चालली आहे. कधीकधी तर तिला नीट चालताही येत नाही. ते लोक म्हणाले की आम्हाला तिच्या आजाराबद्दल काहीच माहिती नाही, कारण लग्नाच्या आधी ती अगदी ठणठणीत होती. आता तिला काही झालं असेल तर आम्ही काहीच माहिती नाही. मी तिथून देखील उदास चेहरा घेऊन परत आलो होतो. मला आणि माझ्या कुटुंबाला अमेरिकेत परत जायचं होतं आणि मला ईशा माझ्यासोबत नातं ठेवू इच्छित असेल तर ती माझ्यासोबत आनंदाने यावी असं वाटत होतं, कारण एकदा अमेरिकेला गेल्यावर ती इतक्या लवकर परत येऊ शकणार नव्हती. पण ती मला सोडण्यासाठी तयार नव्हती आणि माझ्यासोबत राहण्यासाठी सुद्धा तयार नव्हती. तिने मला एका विचित्र गोंधळात टाकलं होतं. आता मी ईशाच्या खोलीत झोपतही नव्हतो. आम्ही दोघं वेगवेगळ्या खोल्यांमध्ये झोपायचो. ही गोष्ट घरात कोणालाही माहिती नव्हती. रात्री आम्ही एकाच खोलीत प्रवेश करायचो, पण मध्यरात्री ती मला खोलीच्या बाहेर काढायची आणि मग मी दुसऱ्या खोलीत जाऊन झोपायचो. सकाळ होताच मला माझ्या खोलीत परत यावं लागायचं, जेणेकरून कोणालाही संशय येऊ नये की आमच्यात काही वाद चालू आहेत. आणि ही गोष्ट ईशानेच मला सांगितली होती की या घरात कोणालाही आपल्या भांडणाबद्दल कळू नये.
मी अनेक वेळा ईशाला विचारलं होतं की माझी अशी काय चूक आहे, तू हे सगळं का करत आहेस, मी तर तुझ्यावर खूप प्रेम करतो. पण ईशा नेहमीच स्वतःच्या विचारात हरवलेली असायची. माझ्या प्रश्नांना ती योग्य उत्तरही देत नव्हती. मला समजत नव्हतं की तिला काय झालं होतं. त्या रात्री ती अगदी नीट झोपली होती. जेव्हा ती गाढ झोपेत गेली तेव्हा मी दुसऱ्या खोलीत जाऊन झोपलो. पण सकाळी जेव्हा मी तिच्या खोलीत गेलो तेव्हा ती बेशुद्ध पडली होती. तिला काहीही लक्ष नव्हतं. मी तिला जागी करण्याचा प्रयत्न केला आणि पाहिलं की तिची स्थिती खूपच खराब होती. तिचा श्वासोच्छ्वाससुद्धा नीट चालत नव्हता. म्हणून मी तिला आपल्या गळ्यात उचलून लवकरच हॉस्पिटलला घेऊन गेलो. माझ्या घरच्यांनीही हे पाहिलं आणि ते सुद्धा आमच्या मागोमाग हॉस्पिटलला आले. मी ईशाला हॉस्पिटलमध्ये घेतल्यावर डॉक्टरांनी विचारलं, तुम्ही या मुलीचे कोण आहात? तर मी त्यांना सांगितलं की मी तिचा पती आहे. डॉक्टरांनी हे ऐकून आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी सांगितलं की या मुलीचे उपचार गेल्या तीन महिन्यांपासून माझ्याकडे चालू आहेत. मी तिला स्पष्टपणे सांगितले होते की तुम्हाला लग्नासाठी आणखी दोन वर्ष वाट पाहावी लागेल, कारण तुम्हाला एक असा आजार आहे ज्याचे उपचार भारतात कुठेही होणार नाही. डॉक्टरांनी मला ईशाच्या एक खूपच गंभीर आजाराचे नाव सांगितले जो खूप धोकादायक होता. डॉक्टरांनी सांगितलं की जर ती तुमच्या जवळ येईल तर हा आजार तुम्हालाही होऊ शकतो, कारण पती पत्नीच्या दरम्यान शारीरिक संबंध असू नयेत. यामुळे तुम्हीही या आजाराच्या प्रभावात येऊ शकता. मी माझ्या औषधांनी तिला ठीक करण्याचा प्रयत्न करत आहे, पण मला खात्री आहे की माझी औषधं फक्त तिची स्थिती स्थिर ठेवत आहेत, तिच्या आजाराचे मूलभूत कारण नाही. जेव्हा ती एक दिवस कॉलेजमध्ये बेशुद्ध झाली आणि होशात येऊन तिच्या मित्रांनी तिला उपचारासाठी आणले तेव्हा मी तिच्या स्थितीबद्दल तिला सर्व काही सांगितलं. तिने ऐकून म्हणाली की मी आता लग्न करू शकत नाही, पण आज तुम्हाला पाहून विश्वास होत नाही की तिने सर्व काही माहिती असूनही लग्न केलं आहे. डॉक्टरांच्या बोलण्यामुळे मला एक विचित्र धक्का बसला. मी डॉक्टरांच्या कॅबिनमधून बाहेर आलो आणि ईशाच्या मम्मी पप्पांना पाहिलं. मी ईशाच्या मम्मीला प्रश्न विचारला आणि सांगितलं की ईशाला काही असा आजार आहे, तुम्हाला माहिती होतं तर तुम्ही मला सांगितलं का नाही? त्यांच्या उत्तराने ते म्हणाले, बेटा आमच्यावर विश्वास ठेव, आम्हाला खरंच आमच्या मुलीच्या आजाराबद्दल काहीच माहिती नव्हती. जर आम्हाला माहिती असती तर नक्कीच आम्ही तिचा उपचार करून घेतला असता. मी त्यांना सांगितलं की तिचा उपचार आधीच या हॉस्पिटलच्या डॉक्टरांकडे चालू आहे. ते लोक माझं बोलणं ऐकून गप्प झाले. त्यांची लाज मला स्पष्टपणे दिसत होती. मी ईशाच्या होशात येण्याची वाट पाहत होतो. थोड्या वेळाने जेव्हा ती शुद्धीत आली तेव्हा मी तिच्या खोलीत जाऊन तिला विचारलं, तुझी तब्येत कशी आहे? ती पुन्हा एकदा मला स्वतःपासून दूर ठेवण्याचा गोष्ट करत होती. मी तिला सांगितलं, आता तुला हे नाटक करण्याची गरज नाही, मी तुझी सर्व सत्यता जाणून घेतली आहे. माझे बोलणे ऐकून अचानक ती आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, तुझा काय अर्थ? कोणती सत्यता? मी सांगितलं, मीच तुला इथे हॉस्पिटलमध्ये आणले आहे. तू खोलीत बेशुद्ध पडली होतीस. डॉक्टरांनी मला सांगितलं की त्यांनी तुला लग्न करण्यासाठी मनाई केली होती, पण तरीही तू लग्न केले. हे सर्व कधीपासून सुरू आहे? तू मला याबद्दल का सांगितलं नाही? तिच्या उत्तरात ती म्हणाली की माझ्याकडून याबद्दल काहीच माहिती नव्हती. एका दिवशी कॉलेजमध्ये बेशुद्ध झाले होते, पण जेव्हा मी शुद्धीत आले तेव्हा माझी तब्येत ठीक नव्हती, म्हणून मी काही मित्रांसह येथे हॉस्पिटलला आले. डॉक्टरांनी मला या आजाराबद्दल सांगितलं आणि सांगितलं की लग्न करू नको, पण मला समजलं की माझ्या घरच्यांनी तुमच्याशी माझं लग्न ठरवलं आहे. मी त्यांना अनेक वेळा नकार दिला होता. तुम्ही एका चांगल्या कुटुंबातील आहात असं मला वाटलं की असं लग्न करणे माझ्यासाठी अशक्य होतं, म्हणून त्यांनी माझी मर्जी न पाहता तुमच्याशी लग्न ठरवलं.
मी माझ्या घरच्यांना आणि इतर समस्या यामध्ये अडकले होते. तुम्हाला माहीत आहे ना की आम्ही मिडल क्लास लोक आहोत, त्यामुळे आम्हाला अनेक प्रकारच्या घरगुती समस्यांचा सामना करावा लागतो. मी माझ्या मम्मी पप्पांना माझ्या आजाराबद्दल काहीच सांगितलं नव्हतं. त्यांना त्रास देऊ इच्छित नव्हते, म्हणून मी त्यांना काहीच सांगितलं नाही. आणि मी वारंवार सांगत होते की मला लग्न करायचं नाही. माझ्या लग्नाच्या नकारावर त्यांना वाटलं की मला कोणीतरी दुसरे आवडते. मी त्यांच्या घराची इज्जत उधळून दिली आहे हे त्यांच्या मनातून काढण्यासाठी मला लग्न करावं लागलं की ते असा विचार करायला नकोत की माझा बॉयफ्रेंड आहे. हेच कारण होते की मला तुमच्याशी दूर राहायचं होतं. माझ्या आजारामुळे तुम्हालाही याची लागण लागेल अशी मला चिंता होती. तुम्हाला तर माझ्याबद्दल काही माहितीही नाही आणि लग्नानंतर पती पत्नी एकमेकांच्या जवळ येतातच. पण खरं सांगायचं तर मला तुमच्यावर प्रेम वाटू लागलं होतं. मी जे काही करत होते त्यानंतर मला खूपच लाज वाटत होती. पण मला कळालं की मी तुम्हाला खूपच त्रास दिला आहे. मला असं वाटत होतं की मी तुमच्या प्रेमाचा अपमान करत आहे. मी खूप लाजिरवाणी आहे. तुम्ही माझ्यासारख्या मुलीशी लग्न करून ठीक नाही केलं, जी ना तुम्हाला आनंद देऊ शकते आणि ना तिच्या जीवनाचा काही विश्वास आहे. माझ्या आजाराचा उपचारच नाही. हा विचार करत करत मी दिवसेंदिवस कमी होत चालले. मला माफ करा. माझ्या बोलण्यावर ती फुटून फुटून रडू लागली. त्यानंतर मी तिला समजावलं आणि सांगितलं, तू शांत राहा. तुला येथे उपचार मिळणार नाहीत तर काहीच हरकत नाही. ज्या आजारांचे उपचार देशात होत नाही त्यांचे उपचार विदेशात नक्कीच होत असतात. अमेरिकेत काही चांगले डॉक्टर आहेत, म्हणून मी तुम्हाला माझ्यासोबत अमेरिकेत घेऊन जाईल आणि तिथे तुझे उपचार करीन. तू पहा, तू पूर्णपणे ठीक होशील. माझ्या बोलण्यावर वारंवार ईशा माफी मागत होती. तिच्या आजाराबद्दल सर्व काही सर्वांसमोर आले होते. मी ईशाच्या सांगण्यावरून तिच्यापासून दूर राहिले होतो आणि नंतर माझा वेळ संपल्यानंतर आणि माझं कुटुंब अमेरिकेला गेलो. तिथे जाऊन मी सर्वोत्तम डॉक्टरकडून ईशाचे उपचार केले. माझा माझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास होता. जसं मला अपेक्षित होतं तसंच झालं. ईशाच्या आजाराचा उपचार अमेरिकेत शक्य होते. ईशाला ठीक होण्यास पूर्ण दोन वर्ष लागली, पण ती आता ठीक झाली. आता आम्ही दोघी पती पत्नी आनंदात राहतो. माझी पत्नी पूर्णपणे ठीक आहे आणि मी आजही तिला खूप प्रेम करतो. आशा करतो की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.